नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी लातूर जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातला आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. लातूर जिल्हा पोलीस दलातील आस्थापनेवर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची शारीरिक मोजमाप व शारीरिक चाचणी प्रक्रिया एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार वाजल्यापासून पोलीस मुख्यालय बाभळगाव लातूर येथे सुरू झालेले आहे. सदर पोलीस भरती दोन हजार तेवी बावीस तेवीस प्रक्रियेमध्ये दिनांक एकोण तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी आठशे व दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी आठशे एकोणसत्तर उमेदवारांना शारीरिक मोजमाप व शारीरिक चाचणी करता बोलवण्यात आले होते, परंतु मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे त्यांची मैदानीवर शारीरिक चाचणी घेणे शक्य झाले नाही. मैदानी चाचणीसाठी मैदान योग्य प्रकारे तयार झाल्यास उमेदवारांना चोवीस तास अगोदर ईमेलद्वारे अथवा भ्रमणध्वनीद्वारे तसेच कार्यालयाचे संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध करण्यात येऊन पुढील तारीख कळवण्यात येईल. तेवीस जून दोन हजार चोवीस आणि चोवीस जून दोन हजार चोवीस रोजीचं जे मैदानी आहे तर त्याच्यामध्ये हे बदल झालेले आहे. तर लातूर जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी लातूर जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. धन्यवाद.